नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सिन्नर तालुक्यातील शिवडे या गावामध्ये एक नामांकित शेतकरी अ, संजय हरक यांच्या वांग्याच्या प्लॉटवरती आपण आज आलो आहोत. त्यांना आपण सुपरस्टार हे एक अ, औषध आहे, हे आपण त्यांना ड्रिचिंगमधून सोडायला दिलं होतं. AgventureAgroScience हे तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सुपर सक्सेस सुपरस्टार हे एक औषध आहे. ते रूटपासून तर फ्रूटपर्यंत ऑल इन वन काम करतं. तसेच तुमचा फुटवा असेल, फुल सेटिंग असेल, तुमची फळांची साईज असेल, कुठल्या प्रकारला तुमचं दोन पेऱ्यांचं अंतर कमी करतं आणि फुटव्यांची साईज पण करतं. तर हे दिल्यानंतर हरक सरांना याच्याबद्दल काय रिझल्ट वाटले, आपण त्यांच्या तोंडून त्यांचा मनोगत व्यक्त करू. हरक सर,
नमस्कार, मी संजय हरक, राहणार शिवडा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहाशे अठ्ठ्याण्णव पाचशे एक्कावन्न. सुपरस्टार हे औषध म्हणजे वांग्याचा प्लॉट हा सोडून द्यायचा याच्यात होता. ज- शिळ्या बेडो लावले होते, म्हणजे तांबटे होते आपले बेडो, त्याच्यावर वांगे लावले, काढून टाकायचे याच्यात होतं. पण सुपरस्टार सोडल्यानंतर मला आठ दहा बारा दिवसात एक चांगला रिझल्ट भेटला, जेणेकरून तुम्हाला फुल शेंडी कॅनॉपी म्हणजे एकदम व्यवस्थित अ, वाटायला लागली. त्याच्यामुळं आम्ही खरोखर शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सुपरस्टार वापरल्याने माझ्या प्लॉटवर फरक पडला आहे, तुम्हाला निश्चित भेटेल.
बरोबर, आपण बघू शकता दोनपर्यंत अंतर कमी आहे आणि फुटव्यांची संख्या पण बऱ्यापैकी वाढलेली चांगली, हे बघू शकता.
फळधारणा, फुलधारणा
आणि फुल सेटिंग पण चांगली, फळधारणा पण चांगली.
या दहा ते बारा दिवसा अगोदर या प्लॉटमध्ये फुल किंवा फळ हे काहीच दिसत नव्हतं. या औषध दिल्यानंतर चांगला रिझल्ट जाणवला.
ओके.
धन्यवाद.